नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आठवी इयत्तेतील N M S परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असे पाठ अठरावा परिसंस्था या घटकावर एम सी क्यू वस्तुनिष्ठ प्रश्न आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही प्रश्न. पहिला प्रश्न आहे, हवा, पाणी, खनिज, मृदा हे परिसंस्थेतील घटक होत. भौतिक, सेंद्रिय, असेंद्रिय, उत्पादक. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भौतिक. पुढील प्रश्न, परिसंस्थेमध्ये मानव प्राणी टिंबटिंब गटात मोडतो. उत्पादक, भक्षक, विघटक, स्वयंपोषी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भक्षक या गटामध्ये मानव प्राणी मोडतो. पुढील प्रश्न, टिंबटिंब जैविक समुदाय असेही नाव आहे. पर्यावरणशास्त्राला, परिसंस्थेला, लोकसंख्येला, उत्पादकांना. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, परिसंस्थेला. या पुढील प्रश्न, गवताळ प्रदेशात वनस टिंबटिंब वनस्पती आढळते. साग, कुसळी, देवदार, चंदन. दोन हजार एकोणीस मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कुसळी. यापुढील प्रश्न, हे मृत वनस्पती या प्राण्यांच्या अवशेषातील सेंद्रिय पदार्थांचे पुन्हा असेंद्रिय पोषक द्रव्यांमध्ये रूपांतर करतात. प्राथमिक भक्षक, द्वितीय भक्षक, विघटक आणि तृतीय भक्षक. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विघटक. पुढील प्रश्न आहे, वेगळा घटक ओळखा. तरस, गाय, हरिण, ससा. तर यातील उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तरस, कारण हा मांसाहारी प्राणी आहे. पुढील प्रश्न, द्वितीय भक्षक आहे हरिण, नाग, ससा, फुलपाखरू. तर द्वितीय भक्षक आहे नाग. पुढीलपैकी कोणता अजैविक घटक सागरी जल आणि गोडे पाणी यातील फरक दर्शवतो? तापमान, विरघळलेला ऑक्सिजन, क्षारता, पृष्ठीय ताण. त्याचं उत्तर आहे क्षारता. पुढील प्रश्न, पुढीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान किंवा अभयारण्य महाराष्ट्रात नाही? मेळघाट, दाजीपूर, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, गीर. याचं उत्तर आहे गीर. पुढील प्रश्न, पृथ्वीवरील टिंबटिंब भागावर जमीन आहे. तीस टक्के, अठ्ठावीस टक्के, एकोणतीस टक्के, एकाहत्तर टक्के. याचं उत्तर आहे एकोणतीस टक्के.
भारतात सुमारे टिंबटिंब अभयारण्ये व राष्ट्रीय उद्याने परिसंस्थांचे जतन करतात. पाचशे एकोणीस, पाचशे बारा, पाचशे वीस, दोनशे पन्नास. तर याचं उत्तर आहे पाचशे वीस, पर्याय क्रमांक तीन. यापुढील प्रश्न, प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय भक्षक हे परिसंस्थेतील टिंबटिंब घटक आहेत. अजैविक, सेंद्रिय, कृत्रिम, जैविक. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जैविक. पुढील प्रश्न, रणथंबोरचे अभयारण्य टिंबटिंबसाठी प्रसिद्ध आहे. सिंह, पट्टेदार वाघ, तरस, हरिण. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पट्टेदार वाघ. यापुढील प्रश्न, परिसंस्थेतील सूक्ष्मजीव हे टिंबटिंब असतात. भक्षक, विघटक, उत्पादक, स्वयंपोषी. तर याचं उत्तर आहे विघटक. यापुढील प्रश्न, टिंबटिंब ही प्रजाती मागील शतकात नामशेष झाली. आशियाई सिंह, आशियाई चित्ता, पट्टेदार वाघ, एकशिंगी गेंडा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आशियाई चित्ता. पुढील प्रश्न, निवडुंग ही उत्पादक वनस्पती कोणत्या परिसंस्थेमध्ये समाविष्ट होते? जंगल, खाडी, जलीय, वाळवंट. तर याचं उत्तर आहे वाळवंटीय. दुधवा जंगल हा टिंबटिंब अधिवास होतो. आशियाई सिंहाचा, पट्टेदार वाघांचा, हत्तींचा, एकशिंगी गेंड्याचा. दुधवा जंगल हा मध्ये कोण राहत होतं, कोणाचा अधिवास होता? तर याचं उत्तर आहे एकशिंगी गेंड्याचा अधिवास होता. पुढील प्रश्न, जम्मू काश्मीरमध्ये टिंबटिंब हे राष्ट्रीय उद्यान आहे. गीर, रणथंबोर, दाचीगाम आणि मेळघाट. तर याचं उत्तर आहे दाचीगाम, पर्याय क्रमांक तीन. The Great Himalayan National Park टिंबटिंब या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. पांढरा बिबट्या, पट्टेदार वाघ, एक गेंडा, हत्ती. त्याचं उत्तर आहे पांढरा बिबट्या. यापुढील प्रश्न, पृथ्वीवर भूभाग पाण्याने व्यापलेला आहे. तीस टक्के, अठ्ठ्याहत्तर टक्के, एकोणतीस टक्के, एकाहत्तर टक्के. तर पृथ्वीवर एकाहत्तर टक्के भूभाग हा पाण्याने व्यापलेला आहे. अगदी सोपा प्रश्न होता. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न आहे, टिंबटिंब यांनी परिसंस्था हा शब्द प्रथम प्रचारात आणला. Roy Clapham, Carl Linnaeus, Berzelius, A J Tansley. तर याचं उत्तर आहे ए जे टान्सले, पर्याय क्रमांक चार. यापुढील प्रश्न आहे, टिंबटिंब म्हणजे अनेक छोट्या परिसंस्थांचा समावेश असलेली एक विस्तीर्ण परिसंस्था होय. निश, बायोमस, जंगलातील परिसंस्था, वातावरण. तर याचं उत्तर आहे बायोमस.
काझीरंगा राष्ट्रीय उद्यान टिंबटिंब या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. हत्ती, पांढरा बिबट्या, एकशिंगी गेंडा, पट्टेदार वाघ. याचं उत्तर आहे पट्टेदार वाघ. वेगळा घटक ओळखा. सिसव, देवबाभूळ, ब्राह्मी, टायफा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, टायफा. नैसर्गिक परिसंस्थेमध्ये टिंबटिंब परिसंस्था अभिक्षेत्रीय दृष्टीने जास्त व्यापक आहे. जलीय, गवताळ प्रदेशातील, बर्फाळ प्रदेशातील, विषुववृत्तीय वर्षावनाची. याचं उत्तर आहे जलीय, पर्याय क्रमांक एक. यापुढील प्रश्न, भरतपूरचे अभयारण्य टिंबटिंबसाठी जगप्रसिद्ध आहे. वाघ, हरिण, पाणपक्षी, सिंह. तर याचं उत्तर आहे पाणपक्षी. यापुढील प्रश्न आहे, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? गुजरात, आसाम, राजस्थान, महाराष्ट्र. या प्रश्नाचं उत्तर आहे राजस्थान. विद्यार्थी मित्रांनो, जर हा तुम्हाला व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या पुढील प्रश्न आहे, नदी, तळे, समुद्र ही टिंबटिंब परिसंस्थेची उदाहरणे आहेत. भूतल, जलीय, कृत्रिम, उष्ण वाळवंटातील. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जलीय. या पुढील प्रश्न आहे, तैगा प्रदेशातील परिसंस्था ही टिंबटिंब परिसंस्था आहे. गवताळ प्रदेशातील, जलीय, जंगलातील, उष्ण वाळवंटातील. तर याचं उत्तर आहे गवताळ प्रदेशातील. आणि यानंतर हा शेवटचा प्रश्न आहे, गुजरातमधील गीर जंगल हे टिंबटिंब जगातील एकमेव आश्रयस्थान आहे. रॉयल बंगाल वाघाचे, एकशिंगी गेंड्याचे, आशियाई सिंहाचे, पांढऱ्या वाघाचे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आशियाई सिंहाचे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच ही माहिती आपल्याला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.